शरद पवारांचा मनोज जरांगेंच्या आंदोलनाला छुपा पाठिंबा असल्याच्या चर्चा अनेकदा होत असतात, पण आजपासून या चर्चांना ब्रेक लागेल, कारण मनोज जरांगेंनी शरद पवारांवर केलेली टीका. शरद पवारांमुळे मराठा समाजाचं वाटोळं झालं असं म्हणत मनोज जरांगेंनी शरद पवारांवर जहिरी टीका केली. तसेच टीका करताना मनोज जरांगेंनी एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या एका जी आरचा उल्लेख केला. म्हणूनच नेमकं हे प्रकरण काय, शरद पवारांबद्दल बोलताना मनोज जरांगे काय म्हणाले आणि ज्या जी आरचा दाखला देत मनोज जरांगेंनी शरद पवारांवर टीका केली आहे तो जी आर नेमका कशाचा होता, तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिस आणि तुम्ही पाहताय ऑनलाईन नेता. मनोज जरांगेंनी छगन भुजबळ किंवा इतर कोणत्याही ओबीसी नेत्यावर टीका करणं आपल्यासाठी काही नवीन नाही. आजवर जरांगेंनी अनेकांवर टीका केली, काहींचे तर अगदी वाभाडे काढलेत, पण या सगळ्यात जरांगेंनी शरद पवारांबाबत मात्र एक चकार शब्द सुद्धा काढला नव्हता. तर शरद पवारांचा मनोज जरांगेंच्या आंदोलनाला छुपा पाठिंबा आहे, मनोज जरांगेंच्या आंदोलनामागे Sharad Pawar आहेत असे अनेकदा आरोप लावले जायचे, पण आता या सगळ्या चर्चांना कायमचा ब्रेक लागणार आहे. माध्यमांशी बोलताना मनोज जरांगे पाटलांनी शरद पवारांवर जहिरी टीका केली. ओबीसी समाजाला एकोणीसशे चौऱ्याण्णव साली देण्यात आलेलं आरक्षण हे मराठ्यांच्या हक्काचं होतं. आमचं सोळा टक्के आरक्षण आम्हाला मिळणार आहे, पण ज्यांनी ओबीसींना आरक्षण दिलं त्या शरद पवारांचे उपकार ओबीसी नेत्यांना नाहीत. शरद पवारांनी आमचं तर वाटोळच केलं. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली आमचं आरक्षण शरद पवारांनी ओबीसींना दिलं, अशा शब्दात मनोज जरांगेंनी शरद पवारांवर टीका केली असून एकोणीसशे चौऱ्याण्णव साली देण्यात आलेल्या ओबीसी आरक्षणामुळे मराठ्यांचं वाटोळं झाल्याचा आरोप त्यांनी शरद पवारांवर लावलाय. त्यामुळे एकोणीसशे चौऱ्याण्णव साली शरद पवारांनी असा कोणता निर्णय घेतला होता ते पाहूयात. मराठा विरुद्ध ओबीसी आरक्षणाच्या लढ्यात तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवचा तो जी आर नेहमीच चर्चेत येतो. तर सध्या हा जी आर चर्चेत आलाय तो मनोज जरांगे यांच्या टीकेमुळे. हा जी आर नेमका काय होता, या जी आर नंतर आरक्षणात कसे बदल झाले हे समजून घेण्याआधी हा जी आर निघण्याच्या आधी महाराष्ट्रात आरक्षण कसं होतं ते पाहूयात. एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर निघाला तेव्हा Sharad Pawar राज्याचे मुख्यमंत्री होते. सामान्य प्रशासन विभागाने तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी एक हजार त्र्याण्णव ऑब्लिक एकवीसशे सदुसष्ट ऑब्लिक सी आर एकशे एक्केचाळीस ऑब्लिक त्र्याण्णव ऑब्लिक सोळा या क्रमांकाचा जी आर काढला. आरक्षणाची मर्यादा वाढवण्यासंदर्भातील या जी आरमुळे महाराष्ट्रातील चौतीस टक्के आरक्षण पन्नास टक्के झालं होतं, ज्यामुळे अनेक नवीन घटकांना आरक्षणाचा लाभ घेता येणं शक्य होणार होतं. त्यामुळे अनेकांनी या जी आरचं स्वागत केलं, पण समाजातील एक विशिष्ट प्रवर्ग मात्र या जी आरमुळे अजिबात आनंदी नव्हता.
त्यांच्यावर अन्याय झाल्याची भावना त्यांच्यामध्ये निर्माण झाली होती आणि पुढं हीच भावना इतकी वाढत गेली की आजही त्या एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या जी आरमुळे शरद पवारांना टीकेचा सामना करावा लागतो. तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णव पूर्वी राज्यात अनुसूचित जाती तेरा टक्के, अनुसूचित जमाती सात टक्के, विमुक्त जाती व भटक्या जमाती चार टक्के, इतर मागासवर्ग म्हणजे ओबीसी दहा टक्के अशी आरक्षणाची रचना होती. तर हा एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर लागू झाल्यानंतर यात बदल होऊन विमुक्त जाती चार, तत्सम जाती तीन टक्के, भटक्या जमाती जानेवारी एकोणीसशे नव्वद पूर्वीच्या अठ्ठावीस व तत्सम जमाती अडीच टक्के, भटक्या जमाती धनगर व तत्सम जमाती साडेतीन टक्के, भटक्या जमाती वंजारी व तत्सम जमाती दोन टक्के आणि ओबीसी एकोणीस टक्के अशी आरक्षणाची रचना झाली. यात सांगण्याचा मुद्दा म्हणजे या जी आर आधी ज्या ओबीसी प्रवर्गाचं आरक्षण फक्त दहा टक्के होतं ते या जी आर नंतर ऑलमोस्ट डबल होऊन एकोणीस टक्क्यांपर्यंत जाऊन पोहोचलं. ज्याला कारणीभूत होता तो जी आर, ज्यामागे इतर कोणी नाही तर Sharad Pawar होते. मराठा आरक्षणाचा संघर्ष खऱ्या अर्थाने एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये माथाडी कामगार नेते अण्णासाहेब पाटील यांनी सुरू केला, पण त्यांना त्यात यश मिळालं नाही. म्हणून एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये अण्णासाहेब पाटील यांनी आत्महत्या केली. पण त्यांनी मराठा आरक्षणाची केलेली मागणी आणि तो संघर्ष तसाच चालू राहिला. याच काळात Sharad Pawar पुन्हा मुख्यमंत्री झाल्यावर एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या त्या जी आरमुळे नवीन ओबीसी आरक्षण लागू झालं. कुणबींना यात आरक्षण मिळालं होतं, पण कुणबी मराठा अशी नोंद असलेल्या मराठ्यांना आरक्षण नाकारलं गेलं. एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या जी आर मधून शरद पवारांनी ओबीसी आरक्षणाची मर्यादा तर वाढवली, पण ओबीसी आरक्षण वाढवताना मराठा समाजाचा समावेश त्यात केला नाही. आज कायद्याच्या चौकटीत बसणाऱ्या ज्या मराठा आरक्षणासाठी मराठा आंदोलक लढतायत ते कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण शरद पवारांना एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्येच मराठा समाजाला देता आलं असतं. असं आरक्षण ज्यावर ना कोणीही आक्षेप घेऊ शकलं असतं ना त्याला कोर्टात आव्हान दिलं गेलं असतं. पण शरद पवारांनी आरक्षण नसलेल्या मराठ्यांना आरक्षण देण्याऐवजी अगोदरच दहा टक्के आरक्षण असलेल्या ओबीसी समाजाला वाढीव आरक्षण दिलं. शरद पवारांच्या या निर्णयानंतर अनेक तीव्र प्रतिक्रिया उमटल्या आणि शरद पवारांवर अनेक आरोप केले जाऊ लागले, जे या निर्णयाच्या इतक्या वर्षानंतर आजही केले जातात. तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी ओबीसी आरक्षणाचा विस्तार झाला तेव्हा Sharad Pawar राज्याचे मुख्यमंत्री होते. मंडल आयोगाच्या शिफारशी लागू करण्यात येत होत्या. छगन भुजबळ आणि इतर ओबीसी नेत्यांनी शरद पवारांचे कान भरून आरक्षण आपल्या पदरात पाडून घेतलं असा आरोप मराठा आरक्षण अभ्यासक बाळासाहेब सराटे यांनी केला होता. तर आरक्षणाची मर्यादा व्यापून टाकताना कुठल्याही जात गणनेचा अहवालाचा आधार घेतला नाही आणि ओबीसींना सोळा टक्के आरक्षण देऊन पन्नास टक्क्यांची मर्यादा व्यापून टाकली.
तेव्हा शरद पवारांना मराठा नेते भेटले आणि मराठा समाजाला पन्नास टक्क्यांच्या आतलं आरक्षण देण्याची मागणी केली, परंतु पवारांनी नकार दिला असा दावा मराठा आरक्षण अभ्यासक राजेंद्र कोंढरे यांनी केला होता. तरी यासोबतच मराठा समाजाला पन्नास टक्क्यांच्या आतलं आरक्षण मिळू शकलं असतं, त्यासाठी मराठा कुणबी एकच असल्याचे ऐतिहासिक पुरावे देखील होते. परंतु तत्कालीन पवार सरकारने ओबीसींना वाढीव आरक्षण देण्याचा निर्णय घेतला. ओबीसींची संख्या एवढी नसतानाही त्यांना भरपूर आरक्षण दिलं. मराठ्यांना आरक्षण देणं शरद पवारांना सहज शक्य होतं, परंतु त्यांनी तसं केलं नाही अशी सुद्धा टीका केली जाते. एकूणच काय तर एकोणीसशे चौऱ्याण्णवचा GR म्हणजे मराठा आरक्षणाच्या लढ्यातील एक खूप मोठा विलन झालाय आणि याच कारणामुळे हा GR आणणाऱ्या शरद पवारांवर सुद्धा टीका केली जाते. तर राज्य सरकारच्या एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या वाढीव आरक्षणाच्या जी आरला मुंबई हायकोर्टात दोन हजार अठरा मध्ये आव्हान देण्यात आलं होतं. निर्णयाची प्रक्रिया नियमानुसार झाली नाही असा दावा या याचिकेत करण्यात आला होता आणि मराठा आरक्षणासाठी विलन ठरलेल्या जी आरला आव्हान देण्यासाठी पुन्हा असाच एक कायदेशीर लढा मनोज जरांगे लढणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येते. ओबीसींसाठी जरी शरद पवारांचा एकोणीसशे चौऱ्याण्णवचा तो जी आरचा निर्णय योग्य असला तरी आज मराठा आरक्षण आंदोलन करण्यासाठी तो निर्णय चुकीचा आहे आणि हा निर्णय शरद पवारांकडून घेण्यात आल्याने मनोज जरांगेंनी शरद पवारांवर टीका केली. तर यावर तुमचं मत काय? तुमच्या मते कोणाची बाजू बरोबर आहे ते कमेंट करून नक्की सांगा. सोबतच ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.